वृश्चिक राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वृश्चिक राशीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. दोन हजार सव्वीस या वर्षात तुमच्या जीवनात चार ठिकाणाहून मोठा आर्थिक वाढीचा प्रवाह सुरू होणार आहे. पैसा, संधी आणि यश या तिन्ही गोष्टी तुमच्या बाजूने उभ्या राहणार आहेत. पण याच काळात एक अशी व्यक्ती आहे जी तुमच्या प्रगतीला अडथळा निर्माण करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणते संकेत तुमच्या आयुष्यात बदल घडवतील आणि कोणत्या व्यक्तीपासून अंतर ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण एकही मुद्दा चुकला तर तुमची महत्त्वाची माहिती हातातून जाऊ शकते. तर चला आता आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. वृश्चिक राशींच्या जातकांसाठी दोन हजार सव्वीस वर्ष हे एक अनोखी संधी घेऊन येत आहे. या वर्षात तुमच्या आर्थिक आर्थिक स्थितीत मोठे बदल घडणार आहेत आणि अनेक अडथळे दूर होणार आहेत. ज्या गोष्टी मागील वर्षात थांबल्या होत्या त्या आता वेगाने पुढे सरकायला सुरुवात करतील. विशेष म्हणजे चार वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता अत्यंत जास्त आहे. तुमच्या कष्टाला योग्य मोबदला मिळू लागेल आणि तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे फळ प्रत्यक्ष दिसायला लागेल. यशाची पहिली खूण म्हणजे आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तुमच्यातील धडाडी या काळात सर्वोच्च असेल. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. जीवनात मोठ्या ऊर्जेने पुढे जाण्याची इच्छा वाढेल. या काळात घेतलेले निर्णय तुमचा भविष्यातील मार्ग ठरवतील. काही क्षण असे येतील जे तुमचं संपूर्ण वर्ष बदलून टाकतील. या प्रत्येक क्षणाचा लाभ कसा घेता यावर तुमचे पुढचे दिवस अवलंबून राहतील. परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागली आहे. जिथे आधी अडथळे होते तिथे आता संधी निर्माण होत आहे. हीच ती वेळ जिथे थांबणे परवडणार नाही. कुठे पुढे चालत राहणे सर्वात महत्त्वाचे ठरेल. आता पहिली मोठी संधी पाहूया. वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या करिअरमध्ये महत्त्वाचे बदल दिसू लागतील. नोकरीत बदल, पदोन्नती किंवा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचा भार तुमच्याकडे येऊ शकतो. हे बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरणारे आहेत, कारण या बदलामुळे पहिल्या ठिकाणाहून आर्थिक लाभ सुरू होईल. हे लाभ हळूहळू मोठे होत जाणार आहेत. इथे तुमची मेहनत दिसली पाहिजे आणि तुमची कामगिरीच तुमची ओळख बनेल. तुम्ही तयार असाल तर सफलता जवळ येणार आहे. लक्षात ठेवा, अनपेक्षित संधी येताच त्वरित कृती करणे आवश्यक असेल. वेळ वाया घालवणे तुमच्यासाठी तोट्याची ठरू शकते. कधीकधी शांत राहणे उपयोगी ठरते, पण या काळात जलद निर्णय अधिक फायदेशीर ठरतील. तुमच्या जवळच्या लोकांकडून तुम्हाला आवश्यक ते धैर्य आणि आधार मिळेल. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. परिस्थिती तुमच्या बाजूने फिरली की यश थांबवू शकत नाही. हे वर्ष अशा अनेक क्षणांनी भरलेलं असेल. तुमच्यातील बदल तुम्हालाही जाणवेल.
लोक तुमचे कौतुक करतील. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, संधी समोर आली की मागे हटायचे नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा धनलाभ तुमच्या जुने काम, जुनी गुंतवणूक किंवा एखाद्या नात्यातून येणार आहे. काही वर्षापूर्वी तुम्ही केलेला प्रयत्न किंवा घेतलेला धोका आता तुमच्या बाजूने फिरू लागणार आहे. हे पैसे अनपेक्षितपणे येतील. अनेकांना तर ही रक्कम मिळेल याची कल्पनाही नसेल, पण अचानक आलेला हा लाभ तुमच्या वर्षातील सर्वात महत्त्वाचा आर्थिक आधार ठरेल. इथे धीर असणे, धीर धरणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. काही लोक तुमच्या या फायद्यावर लक्ष ठेवून बसलेले असू शकतात, म्हणून तुमचे निर्णय विचारपूर्वक घ्या. आर्थिक लाभ मिळाल्यावर पहिली गोष्ट म्हणजे ते रक्षण करणे. कित्येक वेळा चूक इथेच होते. लोकांना फक्त पैसा दिसतो, पण त्याचे व्यवस्थापन दिसत नाही. म्हणून सावध राहा. तुमच्या जवळच्या मंडळींपैकी काही जण तुम्हाला चुकीचे सल्ले देऊ शकतात. त्यांच्यावर अविश्वास नाही, पण ते तुमची परिस्थिती समजून घेतीलच असे नाही. शांत राहून मनात विचार करा, असा विचार जो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. वर्षाच्या या टप्प्यावर तुमची समजूतदार पावलेच तुमचं भविष्य ठरवतील. निर्णयात स्थिरता ठेवा, इथे घाई होऊ देऊ नका. तिसऱ्या ठिकाणाहून येणारा आर्थिक प्रवाह तुमच्या कौशल्याशी जोडलेला आहे. जर तुम्ही व्यवसायात, कला, फ्रीलान्स, साईड हसल किंवा कोणत्याही प्रकारच्या कौशल्यावर आधारित कामात असाल तर मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या टॅलेंटचे मूल्य मिळू लागेल. लोक तुमच्या कामाला जास्त पसंती देतील. ज्या लोकांनी तुमच्या कामाची दखल घेतली नव्हती ते आता पुढे येऊन तुमची मदत मागू शकतात. हे वर्ष तुमच्या नावाला वजन देणारे आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सातत्य महत्त्वाचे. सातत्याने दिलेले छोटे छोटे प्रयत्न तुम तुम्हाला मोठ्या परिणामाकडे नेतात. एक छोटा क्षणही तुमचे आयुष्य बदलू शकतो. हा काळ तुमची क्षमता ओळखण्याचा आहे. तुम्ही जे चांगले करता तेच करत राहा. तुमच्या कौशल्याची किंमत तुम्हालाच ठरवावी लागते. आत्मविश्वास वाढवा. लोकांच्या बोलण्यापेक्षा तुमची कृती महत्त्वाची असते. या काळात तुमच्या एका निर्णयाने मोठा आर्थिक प्रवाह उघडू शकतो. त्यामुळे मन स्थिर ठेवा आणि पुढची पायरी ठामपणे चढा. तुमच्या प्रत्येक निर्णयाचे परिणाम सकारात्मक दिसू लागतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे असे टाईप करा. चौथा आणि सर्वात मोठा लाभ येणार आहे नवीन लोकांच्या संपर्कातून. काही नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि त्या लोकांच्या मदतीने तुमचे आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवन बदलू शकते. पण इथेच एक महत्त्वाची गोष्ट, सर्व नवीन लोक चांगलेच असतील असे नाही. एखादी व्यक्ती तुम्हाला चुकीच्या दिशेला नेऊ शकते. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक हसरा चेहरा विश्वासार्ह नसतो. म्हणूनच हा काळ सावध राहण्याचा आहे. तुमच्या फायद्याची भाषा करणारे अनेक लोक भेटतील, पण त्यांचा उद्देश हा वेगळा असू शकतो. तुमचं मन सांगेल त्यावर एक नजर टाका. मानवी वागणूक तुम्हाला सर्व काही सांगते. जिथे शंका वाटते तिथे पाऊल मागे घेणे चांगले हे लक्षात ठेवा.
काही लोक तुमच्या यशाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करू शकतात. यामुळे तुमची मेहनत आणि आर्थिक स्थिती धोक्यात येऊ शकते. म्हणून कुणालाही सहजपणे मनात स्थान देऊ नका. तुमच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ते अंतर ठेवा. योग्य लोकांशी संपर्क ठेवला तर वर्ष तुमचे आहे. चुकीच्या व्यक्तीकडे वळलात तर नुकसान होऊ शकते. या वर्षात तुमच्या कामासोबत तुमच्या विचारशक्तीलाही अधिक महत्त्व मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर मनापासून लक्ष केंद्रित करता त्या गोष्टींचे परिणाम वेगाने दिसू लागतील. काही वेळा तुम्हाला असं जाणवेल की जणू तुमच्या विचारांनुसारच गोष्टी घडत आहेत. हा काळ इतका शक्तिशाली आहे की तुमची छोटी योजनासुद्धा मोठ्या यशात रूपांतरित होऊ शकते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, विचार जसे सामर्थ्यवान आहेत तसेच ते चुकीच्या दिशेने वळल्यास हानी देखील करू शकतात. त्यामुळे तुमचं मन स्थिर आणि सकारात्मक ठेवण्याची खूप गरज आहे. एखाद्या क्षणी घेतलेला चुकीचा निर्णयही पुढे जाऊन अडचण निर्माण करू शकतो. अनेक लोक तुमच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतील. अशा वेळी स्वतःच्या आवाजावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे. तुमच्यात एक अगदी साधा पण ताकदवान गुण आहे, परिस्थिती ओळखण्याची क्षमता. त्याचा योग्य वापर करा. काही क्षण तुम्हाला थांबून विचार करण्यास भाग पाडतील. हे क्षण तुमच्या मार्गदर्शनासाठी असतात. म्हणूनच जे अडथळ्यांसारखे दिसते ते कधीकधी संधी देखील ठरते. परिस्थिती कितीही बदलली तरी संयम ठेवणे उपयोगी ठरते. तुमच्यावर लक्ष ठेवणारे लोक आहेत हे विसरू नका. म्हणूनच सतर्क राहा. या वर्षातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आर्थिक व्यवस्थापन. येणारा पैसा जितका महत्त्वाचा आहे तितकाच त्याचे नियोजनही महत्त्वाचे ठरेल. तुमच्याकडे चार वेगवेगळ्या ठिकाणाहून आर्थिक प्रवाह येण्याची शक्यता आहे, पण या प्रवाहाला योग्य मार्गाने वळवणे गरजेचे आहे. चुकीच्या ठिकाणी खर्च केल्यास नंतर पश्चाताप होऊ शकतो. म्हणूनच सुरुवातीपासूनच नीट विचार करणे आवश्यक आहे. काही वेळा तुम्हाला आकर्षक संधी दिसतील ज्या प्रत्यक्षात फायदेशीर नसतील. अशा वेळेस मन शांत ठेवून तथ्य तपासणे आवश्यक आहे. पैशांबाबत घेतलेला निर्णय भविष्यात तुम्हाला स्थिरता देऊ शकतो. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारा असणार आहे. जेव्हा तुमच्या हातात पैसा येतो तेव्हा तुम्हाला कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे समजणे कठीण जाते. म्हणूनच तुमच्या हातून चुका होऊ नयेत यासाठी सावध राहा. तुमच्या जवळचे लोकसुद्धा कधीकधी चुकीचा सल्ला देऊ शकतात. कुणाच्याही बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. तुमचा निर्णय, विचार तुमचा आणि जबाबदारी देखील तुमची. त्यामुळे स्वतःसाठी योग्य काय आहे हे स्वतःच ठरवा. या काळात तुम्हाला काही विशेष गोष्टी जाणवतील. ज्या लोकांनी तुम्हाला पूर्वी कधी मदत केली नाही ते अचानक तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतील.
काहींना उद्देश चांगला असेल पण काहींचा नाही. तुमचा फायदा करून घेण्याची संधी पाहणारेही असतील. म्हणूनच इथे सर्वात महत्त्वाचा विषय समोर येतो, कोणत्या व्यक्तीपासून दूर राहावे. आयुष्यात काही लोक असे असतात जे तुमचा आत्मविश्वास कमी करतात, तुमचे निर्णय गोंधळतात आणि तुमचे यश सहन करू शकत नाहीत. या व्यक्ती अगदी जवळच्या असल्यास ओळखणे आणखी कठीण होते, पण त्यांच्या शब्दात नेहमी नकार असतो, त्यांच्या कृतीत तुमच्याबद्दल खरी काळजी नसते. ते तुमच्या प्रगतीला थोपवतात. या वर्षात अशा व्यक्तींचे ओळखणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. एखादी छोटी गोष्टही तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सतर्क करेल. त्या संकेतांना दुर्लक्ष करू नका. लोक बाहेरून कितीही गोड बोलले तरी त्यांचा हेतू नेहमी कृतीतून समजतो. म्हणून ओळख करून घ्या तुमच्या जीवनात कोण आपल्यासाठी आणि कोण विरोधात आहे आणि त्याच्यामुळे जे तुमचे मन अस्वस्थ होते त्या व्यक्तीपासून स्वतःला दूर ठेवा. जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करणार आहे ती कशी ओळखायची हे अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना कळत नाही. ती व्यक्ती तुमच्याशी चांगलं वागेल पण तिच्या शब्दांचा तुमच्यावर विपरीत परिणाम होईल. तुम्ही उत्साहाने घेतलेल्या निर्णयात शेवटच्या क्षणी ती गोंधळ निर्माण करेल. तुमच्या प्रगतीच्या मार्गावर ती व्यक्ती नकळत किंवा जाणून बुजून अडथळा आणेल. अशा लोकांचे एक वैशिष्ट्य असते, ते तुमच्या यशावर कधीही मनापासून आनंद व्यक्त करत नाहीत. त्यांच्या नजरेत नेहमी तुलना, तक्रार किंवा मत्सर दिसतो. या वर्षी अशा व्यक्तीपासून दूर राहणे हेच सर्वात मोठे रक्षण आहे. कारण चुकीच्या व्यक्तीकडे वळलात तर तुमचा पैसा, मेहनत आणि वेळ या तिघांनाही धोका आहे. तुमच्यासाठी योग्य असलेले लोक तुम्हाला पुढे नेतील तर अयोग्य लोक तुम्हाला मागे खेचतील. म्हणून तुमच्या मनात जो भ्रम निर्माण होतो तो गांभीर्याने घ्या. काही वेळा शांत राहून लोकांचे निरीक्षण केले तर त्यांचा हेतू स्वतः स्पष्ट होतो. तुमच्या आयुष्यातील शांतता टिकवणे हा सर्वात मोठा विजय आहे आणि त्यासाठीच अशा व्यक्तींपासून अंतर राखणे आवश्यक आहे. या वर्षात तुमच्या नातेसंबंधातही महत्त्वाचे बदल घडतील. काही नाती अधिक दृढ होतील, काही नाती तुमच्या आयुष्यातून निघून जातील. ज्या व्यक्ती तुमच्यासाठी योग्य आहेत त्या तुमच्या बाजूने उभ्या राहतील, पण जे लोक तुमचे मन दुखवतात किंवा तुमच्यावर प्रभाव टाकून चुकीचा मार्ग दाखवतात त्यांच्यापासून दूर जाण्याची वेळ येईल. हा निर्णय कठीण असू शकतो पण आवश्यक आहे, कारण व्यक्ती या व्यक्ती तुमच्या यश, पैसा आणि जीवनातील संतुलनावर परिणाम करू शकतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला चुकीचा सल्ला देते तेव्हा त्याचे परिणाम तुमच्या जीवनावर मोठे असतात. म्हणूनच या वर्षात तुम्हाला जाणीव होईल की खऱ्या आणि खोट्या नात्यात फरक ओळखणे किती महत्त्वाचे आहे. तुमच्या अंतर्मनात एक शांत आवाज असेल जो तुम्हाला योग्य व्यक्ती, योग्य मार्ग आणि योग्य विचारांकडे नेईल. त्या आवाजाचा आदर करा. तुम्ही घेतलेले हे निर्णय तुम्हाला पुढच्या वर्षात स्थिरता देतील. आयुष्य बदलणारे क्षण शांततेत लपलेले असतात आणि या वर्षातील शांततेत तुम्हाला अनेक उत्तरे मिळतील. या वर्षात तुमच्या करिअरमध्ये होणारे बदल तुमच्या संपूर्ण जीवनाला नवी दिशा देणार आहेत.
काही संधी अशा येतील ज्या आधी कधी पाहिल्या नव्हत्या. तुम्ही ज्यासाठी खूप दिवसांपासून प्रयत्न करत होता त्या गोष्टींकडे आता मार्ग सहज मिळू लागेल. पण या मार्गावर एक क्षण असा येईल जिथे तुम्हाला थांबून विचार करावा लागेल. हा निर्णय तुमचा भवितव्य निश्चित करणार आहे. काही लोक तुम्हाला वेगाने पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतील, तर काही लोक तुमचा आत्मविश्वास कमकुवत करण्याचा प्रयत्न करतील. इथे तुम्हाला ओळख निर्माण करावी लागेल की कोण तुमच्या वाढीत अडथळा ठरत आहे. काही वेळा जास्त जवळचे लोकच सर्वात जास्त गोंधळ निर्माण करतात. त्यांचे शब्द गोड असतील पण मार्ग चुकीचा दाखवतील. या वर्षातील तुमचे यश तुमच्या निरीक्षण शक्तीवर अवलंबून आहे. तुम्ही जे पाहता तेच नेहमी सत्य नसते, पण जे अनुभवता ते सत्याच्या अधिक जवळ असते. म्हणूनच तुमची अंतर्ज्ञान शक्ती हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. या शक्तीवर विश्वास ठेवा. कामाचे निर्णय तुमच्या शांत मनातून घ्या आणि जिथे थोडकसही शंका निर्माण होते तिथे सावधानी बाळगणे हे योग्य ठरते. पैशांच्या बाबतीत या वर्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. चार वेगवेगळ्या स्रोतांमधून पैसा मिळण्याची शक्यता आहे आणि त्यापैकी प्रत्येक स्रोत वेगळ्या दिशेने तुमचं जीवन बदलणार आहे. काही पैसा मेहनतीतून येईल, काही अचानक मिळेल, काही गुंतवणुकीतून येईल, तर काही मोठ्या संधींमधून मिळेल. पण या सर्वांच्या दरम्यान एक गोष्ट स्पष्ट आहे, तुम्हाला सावध आणि संयमी राहावे लागेल, कारण पैसा जितका वेगाने मिळतो तितकाच तो वेगाने जातोही. जर आपण योग्य निर्णय घेतले नाहीत तर एखाद्या व्यक्तीचा तुमच्या पैशावर किंवा निर्णयावर जास्त प्रभाव असेल तर त्याकडे लक्ष द्या. त्या व्यक्तीमुळे तुमच्या आर्थिक प्रवाहात अडथळा येऊ शकतो. त्यांचे निर्णय तुमच्या फायद्यासाठी नसून स्वतःच्या फायद्यासाठी असतील. म्हणूनच तुम्ही ज्या व्यक्तीला आर्थिक सल्ला विचारता ती व्यक्ती योग्य आणि विश्वासू आहे याची खात्री असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या पैशांशी संबंधित प्रत्येक निर्णय तुमच्या सुरक्षित भविष्यासाठी असावा आणि जिथे मनाने अस्वस्थता वाटते तिथे लक्ष देणे आवश्यक आहे. तुमची आर्थिक प्रगती कोणालाही थांबवू देऊ नका. वृश्चिक राशीच्या या वर्षातील बदल तुमच्यासाठी खरोखरच जीवन बदलणारे ठरणार आहेत. चार ठिकाणाहून मिळणारा धनलाभ, नवीन संधी, नाती आणि करिअरमध्ये होणारे सकारात्मक बदल तुम्हाला पुढच्या उंचीवर घेऊन जातील. पण ज्या व्यक्तीचा तुम्हाला इशारा मिळत होता तिच्यापासून अंतर ठेवणे तुमचे सर्वात मोठे रक्षण ठरेल. जेव्हा आपण योग्य लोकांना जवळ ठेवतो आणि अयोग्य लोकांपासून दूर राहतो तेव्हा आयुष्य आपोआप सुधारते. जर या माहितीमुळे तुमच्या मनात स्पष्टता झाली असेल तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचा एक शब्दही या राशीतील इतर लोकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती कायम ठेवा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.